नमस्कार, आज आपण नाचणी आणि गव्हाच्या पिठाच्या भाकऱ्या बनवणार आहोत. खूप छान मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. अगदी सहज बनवता येतील अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. तर आज आपण इथे नाचणी आणि गव्हाच्या पिठाच्या भाकऱ्या बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आज आपण इथे भाकरीबरोबर खाण्यासाठी अगदी झणझणीत आणि चटपटीत अशी सुकी सुकट बनवणार आहोत. तर आज आपण इथे भाकरी आणि सुकी सुकट बनवणार आहोत. सुकटीबरोबर नेहमी तांदळाची भाकरी बनवली जाते, पण आज आपण इथे गव्हाच्या पिठाची आणि नाचणीची भाकरी बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण भाकऱ्या बनवून घेणार आहोत. तर भाकरीसाठी आपण इथे रेग्युलर आपण जे चपातीचं पीठ वापरतो, गव्हाचं पीठ, ते आपण एक वाटी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी आपण इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी त्याच वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि ज्या वाटीने आपण पिठं घेतली त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी घेणार आहोत. तर इथे गरम पाण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे, साध्या पाण्यानेच आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पिठामध्ये आपण छान पाणी मिक्स करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी नाचणीचं पीठ. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक वाटी आपण पाणी वापरलेलं आहे. तर इथे आता पीठ आपण छान मळून मळून घेणार आहोत. तर पिठामध्ये पाण्याची आवश्यकता असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं, त्याच्यामुळे एक वाटी पाण्याचा अंदाज बरोबर आलेला आहे. तर इथे छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण भाकरीचं पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि आता पिठाचे आपण छान गोळे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पिठाचे छान गोळे करून झालेले आहेत. तर इथे गोळे करून झाल्यानंतर आता आपण भाकऱ्या करायला घेणार आहोत. तर इथे आपण एक गोळा घेऊन आपण थोडंसं हातावर पीठ घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण आता भाकरी लाटून घेणार आहोत. नेहमी आपण नाचणीच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ वापरतो, पण आपण इथे आता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. गव्हाचं पीठ वापरूनसुद्धा खूप छान अशा भाकऱ्या तयार होतात. नक्कीच रेसिपी बनवून बघा. तर आता आपण इथे भाकरी लाटून घेणार आहोत. तर एकसारखी अशी गोल अशी भाकरी आपण छान लाटून घेणार आहोत. तुम्हाला जशी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही भाकरी लाटून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता बिलकुल चिरा पडलेल्या नाही आहेत, पीठ छान आपलं तयार झालेलं आहे भाकरीचं. तर पीठ छान मळून मळून घेतलं तर भाकऱ्या खूप छान होतात. तर इथे पाहू शकता काठ बिलकुल फाटलेले नाही आहेत. तर छान अशी आपली भाकरी तयार झालेली आहे आणि आपण आता तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर आपण भाकरी छान अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर वरच्या बाजूला आपण थोडंसं पाण्याचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे भाकरी छान फुगली जाते.
तर जे पाणी आपण भाकरीवर लावलेलं ते पाणी सुकल्यानंतर पलटून घ्यायचे आहे. अगदी सर्व बाजूने छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर सर्व बाजूने हलक्या हाताने जर चमचा आपण फिरवला तर छान अशी फुगली जाते. तर आता एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर आता आपण भाकरी अशा पद्धतीने आपण हलक्या हलक्या हाताने वरून अशा पद्धतीने दाब द्यायचा, म्हणजे भाकरी छान फुगली जाते. तर इथे पाहू शकता छान अशी टम्म अशी भाकरी छान फुगली गेली आहे. नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. अगदी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी नाचणीचं पीठ. तर अगदी आपण थंड पाण्यामध्येच हे पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि अगदी अशा छान मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. तर आणखीन एक तुम्हाला ही भाकरी मी दाखवत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भाकऱ्या छान भाजून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरी भाकरीसुद्धा अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तर वर थोडंसं पाणी लावल्यानंतर ते सुकल्यानंतर पलटी करून झालेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने आपण छान भाकरी भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान दुसरी भाकरीसुद्धा अशाच पद्धतीने फुगलेली आहे. हे नाचणी आणि गव्हाच्या पिठाच्या छान अशा भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. त्या चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, चाळणीमध्ये काढून घेतल्यामुळे पाणी धरत नाही. तर इथे पाहू शकता छान अशा मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण आता सुकी सुकट बनवणार आहोत. तर एका बाउलमध्ये आपण एक वाटी सुकट घेतलेली आहे. स्वच्छ साफ करून घेतलेली सुकट आहे आणि आता ती आपण पाण्यामध्ये छान 5 ते 10 मिनटासाठी आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. म्हणजे त्याच्यामधील जी वाळू असेल ती खाली जाऊन तळाला बसते. तर अशा पद्धतीने आपण 5 ते 10 मिनटासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण सुकट अशा पद्धतीने आपण अगदी अलगद वरच्यावर आपण अशा पद्धतीने सुकट एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे जी माती असेल ती खाली तळाला जाऊन बसते. तर लक्षात ठेवा, भरपूर असं पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने सुकी सुकट आहे ती आपण अशा पद्धतीने धुवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, तर ही आता तळाला माती बसलेली आहे आणि हे पाणी आता फेकून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ सुकट ही धुवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 पाण्याने सुकट धुवून झालेली आहे. तर इथे पाहू शकता स्वच्छ असं पाणी निघालेलं आहे आणि आता आपण सुकट धुवून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये फोडणीपुरते तेल गरम करून झालेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या, लसूण छान परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपण छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे कांदा परतवून होईपर्यंत आपण इथे चिंचेचं पाणी तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जे चिंच आवडत नसेल तर तुम्ही इथे कोकमाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर काही ठिकाणी चिंच वापरतात, काही ठिकाणी कोकम वापरतात. तर इथे मी चिंच वापरणार आहे. चिंच आवडत नसल्यास तुम्ही कोकमाचा वापर करू शकता. पण एकदा अशा पद्धतीने एकदा चिंचेमधील ही सुकट बनवून बघा, खूप छान चविष्ट अशी ही सुकट तयार होते. तर इथे चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे आणि आता आपला कांदासुद्धा छान परतवून झालेला आहे. घरगुती लाल तिखट आपण इथे 2 चमचे वापरणार आहोत. तर इथे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता मसाला आपण छान कांद्यामध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे मी घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. तर आता मसाला छान आपण कांद्यामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि आता जे चिंचेचं पाणी आपण तयार करून घेतलेलं आहे ते चिंचेचं पाणी आपण मसाल्यामध्ये म्हणजेच कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे चिंचेचं पाणी टाकल्यानंतर आपण कांदा आणि चिंचेचं पाणी छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि चिंच परतवून झाल्यानंतर जी सुकट आपण धुवून घेतलेली ती आपण आता कांद्याच्या मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला कांद्यामध्ये अशा पद्धतीने सुकट छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर सुकट ओली हवी असेल तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. पण ही सुकट भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर जर तुम्हाला खायची असेल तर अशा पद्धतीने सुकी सुकट करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही तयार होते. तर इथे आता अशा पद्धतीने आपण सुकट छान परतवून घ्यायची आहे. अगदी 1 ते 2 मिनटं आपण अशा पद्धतीने सुकट छान ढवळून झालेली आहे. आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. खूप छान चविष्ट अशी ही सुकी सुकट तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण 1 मिनटासाठी आता सुकट छान परतवून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटभर आपण स्लो गॅसवर अशा पद्धतीने सुकट छान परतवून झालेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. ही सुकट अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबरसुद्धा खूप छान लागते. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आता सुकी सुकट आणि भाकरी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.